सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
वळसंगमध्ये भक्तिमय वातावरण. जनशक्ती लाईव्हचे संपादक हणमंत कोळी यांच्या नव्या वास्तूत दत्तभक्त भजनी मंडळाचे भजन. वळसंग, तालुका जत. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलचे संपादक हणमंत कोळी यांच्या नवीन वास्तूत आज भक्तीचा माहोल अनुभवायला मिळाला. वळसंग दत्तभक्त भजनी मंडळाने सादर केलेल्या भावपूर्ण भजन कार्यक्रमाने संपूर्ण वातावरण दत्तमय झाले. नवीन घरातील शांती कार्यक्रमानंतर या भजनाचे आयोजन करण्यात आले होते. मंडळातील भक्तांनी जय जय दत्तगुरू आणि पांडुरंग विठ्ठल अशा गजरांनी घर आणि परिसर भक्तिभावाने उजळून टाकला. पारंपरिक टाळ मृदंगाच्या नादात आणि हरिनामाच्या गजरात सर्व उपस्थित भाविक दत्तनामात तल्लीन झाले. कार्यक्रमादरम्यान सुवासिनी महिलांनी कळस घेऊन कार्यक्रमाची शोभा अधिक वाढवली. भजनानंतर सर्व उपस्थितांना प्रसादाचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी गावातील मान्यवर नागरिक, दत्तभक्त आणि भजन मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तीने घर पवित्र होते आणि दत्तनामाने वातावरण मंगलमय होते, असे संपादक हणमंत कोळी यांनी यावेळी सांगितले. वळसंगमध्ये भक्तीचा झंकार अनुभवत गावकऱ्यांनी दत्तगुरूंच्या नामस्मरणाने एक सुंदर संध्याकाळ साजरी केली.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.